हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर आता हा व्हिडिओ आहे की हो तुम्ही सुद्धा विचार कराल का अरे यार परत एकदा चालले तुम्ही, तर हो परत एकदा आम्ही आम्ही सगळे चाललो फुल फॅमिली शिर्डीला. फायनली अचानक डिसाईड झाला, कारण सासऱ्यांची खूप जास्त इच्छा होती शिर्डीला जायची, कारण आम्ही त्यांना आमच्याबद्दल सांगितलं की किती छान आता रस्ते वगैरे बनले आहेत आणि खूप छान दर्शन झालं. तसं त्यांनी सुद्धा बोलले की चला आम्हाला पण यायचं आहे. तो फायनली काढली गाडी आणि निघालो शिर्डीला जाण्यासाठी. अचानक ठरला प्लॅन, तर मस्तपैकी गाणी ऐकता ऐकता फुल फॅमिली निघालो होतो. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि निघालो थेट. त्याच्यानंतर जव्हारच्या रस्त्याला खूप सारं म्हणजे क्लायमेट खूपच सुंदर होतं. त्याच्यानंतर ट्रॅव्हल सुरू झालं आमचं. त्याच्यानंतर आमच्या गप्पा सुरू झालेल्या की कसं काय, कुठे राहायचं काय वगैरे वगैरे अँड ऑल. तर त्याचप्रमाणे आम्ही ठरवलं होतं की आम्ही राहणार होतो ॲज युज्युअल जिथे आम्ही गेल्या वेळेला स्टे केलं होतं साई कृपामध्ये. तर तुम्ही आता बोला अरे तोच ब्लॉग, तर काही नाही. तर मी या गोष्टीची आनंदी आहे आणि एक्सायटेड आहे की फायनली एकदा शिर्डीला जाऊन आल्यानंतर पुन्हा एकदा आम्हाला चान्स मिळाला जाण्यासाठी. त्याच्यासाठी खूप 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 जास्त एक्सायटेड होते मी. तर फायनली निघालो. त्याच्यानंतर आता विचार केला होता, संध्याकाळचे वाजले होते चार, इव्हनिंग चारला आम्ही आमचा प्रवास सुरू केला होता. खूप थंडीसुद्धा नव्हती, आता थंडी खूप गाईस कमी झाली आहे संक्रांतीनंतर. तर असं शूट करत करत आम्ही चाललो होतो, गप्पा गाणी ऐकत आणि खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर इथे गाव बघा फायनली. आणि त्याच्यानंतर थेट आम्हाला वा-, मला थांबायचं होतं कुठेतरी डेस्टिनेशनला. That means it's not a destination actually, आम्हाला सगळ्यांना घ्यायचा होता. मस्त क्लायमेट होतं संध्याकाळचं आणि विचार केला मस्त चहा कॉफी घ्यावी. तर थेट आम्ही जव्हार रस्त्यानंतर पोहोचलो त्र्यंबकेश्वरच्या रस्त्याला. त्र्यंबकेश्वरचा रस्ता क्रॉस केल्यानंतर फायनली आम्ही त्र्यंबकेश्वर रोड एंड केला. त्याच्यानंतर आम्ही एका टी स्टॉलला थांबलो, मस्तपैकी चहा घेतला तिकडे, फ्रेशअप झालो. त्याच्यानंतर फ्रेशअप झाल्यानंतर गरमागरम चहा कॉफी जे काय असेल ते तुम्ही, आणि खूप चांगला ढाबा होता तो जिथे आम्ही थांबलो होतो. माझं असं झालं होतं की यार पुन्हा एकदा बोलतं शिर्डी वही जाता है, तसंच मी तुम्हाला म्हणेन जिन्हे साई बुलाते है. खूप छान वाटलं की परत एकदा साईबाबांनी मला तिथे बोलवलं. माहिती नाही कसं काय फटाफट जर्नी तिकडची अचानक कसं काय म्हणजे एकाच महिन्यामध्ये, म्हणजे मोस्ट ऑफ असं बघायला गेलं गाईस तर चार ते पाच दिवसामध्ये लगेचच मी शिर्डीला आले आणि एवढं जास्त एक्सायटेड होते मी. Zigzag road, that amazing point and the specially one thing I am just going to tell you all की फुल फॅमिलीसोबत जाण्यात आनंद काही वेगळाच असतो. तर तसंच सुरू केली होती प्रवास आणि ते बघू शकता आता काहीच वेळानंतर विपुल मला बोलत होता अगं शूट करून घे, अपलोड नाही करायचं का? तर मी बोलली अरे कॉपीराईट आलं तर सेम सेम. मला बोलतो असं काही नसतं, तू ट्राय तर कर, आलं तर डिलीट कर. सो तसंच शूट करायला सुरू केलं, घेतला कॅमेरा आणि सगळं Zigzag road, this that सगळं. त्याच्यानंतर शेवटला त्र्यंबकेश्वर संपल्यानंतर पोचलो मस्तपैकी एका ढाब्यावरती. तिथे घेतला मस्त इव्हनिंगचे सकाळ संध्याकाळचे वाजले होते सात. आम्ही त्र्यंबकेश्वरचा रोड सातला सोडला. त्याच्यानंतर इथे मस्तपैकी कॉफी वगैरे घेतली. त्याच्यानंतर थेट निघालो आणि बरोबर दहा वाजता पोचलो शिर्डी. आणि फायनली शिर्डीला पोचल्यावर आनंद काही वेगळाच होता माझ्या चेहऱ्याचा. आणि परत एकदा साईबाबांकडे येऊन साईंच्या दरबारात जायचं आहे उद्या सकाळी दर्शनासाठी. खूप एक्सायटेड होते मी. तरी ते बघू शकता हा इकडचा लुक आहे शिर्डीचा, जो मी सगळा शूट करून घेतला तुम्हाला. तर प्लीज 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 विनंती आहे आणि मी साईबाबांना बोलून सुद्धा आलेली आहे की माझे ज्या दिवशी हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील, चार हजार वॉच टाईम कंप्लीट होईल, तर नक्कीच मी साईबाबांकडे पुन्हा एकदा जाणार आहे. आणि हे सगळं शक्य होणार आहे फक्त आणि फक्त तुम्ही केलं तर. तर गाईज माझी एकच रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला फॉलो नसेल केलं तर आत्ताच चॅनल ह्याला फॉलो सबस्क्राईब करा. फायनली पोचलो हॉटेलवरती, घेतली रूम आणि व्यवस्थित म्हणजे एक आनंदाची बातमी अशी होती की आम्हाला एकाच रूम कंपार्टमेंटमध्ये म्हणजे एकाच सेक्शनमध्ये दोन बेडरूम्स होते. म्हणजे एकाच सासू सासरेंना सेट केलं आणि एकात आम्ही सेट झालो, असं खूप छान वाटलं. आणि रूम पण खूप छान मिळालं होतं, काही गोष्टच नाही. रूम लुक तर एकदमच ऑसम होता. थंडी वाजत होती मला तर तिथे पोचले की क्लायमेटच काही वेगळं होतं.
फ्रेंड्स, फायनली आम्ही पोचलो शिर्डीला परत एकदा सेकंड टाईम या महिन्यातून. खूप छान वाटतंय साईबाबांच्या इथे पाहिल्यावर. दर्शन तर अजून झालं नाही, उद्या होणार, कारण आम्हाला पोचायलाच लेट झाला. सो आता आम्ही घेतलंय रूम, सासू सासरे त्या रूममध्ये. यंदा आम्ही फुल फॅमिली आलेली आहोत. खूप छान डिनरसुद्धा झालं. आता मस्तपैकी रेस्ट करू आणि उद्या दर्शन घेऊन मग परवा आम्ही निघणार आहोत. उद्या अख्खा दिवस शिर्डीमध्येच आहेत आम्ही. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडणारच आहे, तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. So stay tuned, see you tomorrow, bye. Finally आता आम्ही निघत आहोत दर्शनासाठी. फायनली आता आम्ही निघत आहोत दर्शनला जायला. रेडी झाली आहे मी. हा आहे माझा सिम्पलसा आउटफिट. सो सगळेजण रेडी झालेले आहेत. सो दर्शनमध्ये मंदिरात मोबाईल अलाउड नाही आहे, तर भेटूया दर्शनानंतर.
फायनली दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. गर्दी प्रचंड होती. सिनियर सिटीजनच्या रोमधून गेलो आम्ही, तिथे दर्शन फटाफट झालं. नंतर थेट गेलो हॉटेलमध्ये, केला डिनर, सॉरी डिनर नाही, लंच केलं. लंच झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इकडचा हा व्ह्यू आहे, जो आम्ही ज्या हॉटेलमध्ये साईबा करून एक हॉटेल आहे, तिथे क्यूटशा पोरींनी मस्त क्यूट साड्या घातल्या होत्या. स्वीट लिटल किड्स खूप सुंदर दिसत होत्या त्या. आणि इथे बघू शकता साईबाबांचा हा जे आयडल आहे हे मला प्रचंड आवडलं. आणि हॉटेल खूपच छान आहे आणि शिर्डीतून पा पाच मिनिटावरतीच आहे. मी आणि माझा नवरा विथ अ स्वीट लुक इथे बघू शकता सासू सासरे आणि माझा नवरा पण येत होतो.
फायनली आम्ही घेऊन आलो होतो आमच्या लाडक्या काकाची गाडी, म्हणजे पली काका जे आमचे आहेत, सो त्यांची गाडी घेऊन निघालो होतो आम्ही, म्हणजे शिर्डीला आलो होतो. इकडे मस्त जाता जाता म्हणजे हॉटेलला चाललेलो आम्ही. आणि इथे बघू शकता, इथे मी थोडंसं शूट करून घेतलं, कारण काल आम्ही आलो होतो तेव्हा रात्र होती आणि आता दिवस उजाडलेला आहे. त्याच्यानंतर हा तिकडचा व्ह्यू आहे. इथे बघू शकता साईबाबांच्या इथून किती छान असं वाटत होतं guys. Finally guys, good evening, तुमचं सगळ्यांचं welcome आहे सेकंड डे व्लॉगमध्ये. सो फायनली शिर्डीला मॉर्निंगमध्ये दर्शनसुद्धा झालं आपलं. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, हा आहे तिकडचा लुक. सगळ्यांचं स्वागत आहे डे थ्रीच्या व्लॉगमध्ये. सो डे थ्री म्हणजे नो डे सेकंड. तर आता फायनली आम्ही निघत आहोत शिर्डीमधनं. काल दर्शनसुद्धा झालं व्यवस्थित. सो आता वाजले आहेत पावणे आठ. सो आता निघू. फायनली आम्ही पोचू घरी पाच साडेपाचपर्यंत. काल जरा तब्येतसुद्धा खराब झाली होती माझी. तर चला स्टे ट्यून आणि स्टे ट्यून आणि भेटूया. आणि गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या सेकंड डे व्लॉगमध्ये. सो आता फायनली आम्ही निघत आहोत शिर्डीमधनं. पॅकअप झालेला आहे. सो लवकरच पुन्हा येऊ. <laughs> गेल्या वेळेला सुद्धा हेच बोललेली, पण साईबाबांनी लगेच बोलवलेलं. सो
गाईज फायनली थर्ड डेमध्ये आणि थर्ड डे झाला, त्याच्यानंतर फायनली निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. सकाळी आठला सुरू केली जर्नी. खूप वाईट वाटत होतं की शिर्डीतून चाललो आहे, तर साईबाबांना एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर मी जी काही विश मागितली आहे ती जर पूर्ण झाली तर लवकरात लवकरच आपल्याला साईबाबा बोलवतील शिर्डीला. हीच माझी हे आहे. आणि ओम साईराम. आणि गाईस प्लीज माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि जर सबस्क्राईब नाही केलं तर कसं होणार आहे, सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे.
पालखी आता आली.
आणि फायनली आता जो मी बोर्ड तुम्हाला दाखवणार आहे तिथून मला खूपच फील अप झालं, चक्क डोळ्यात पाणी येत होतं की फायनली मी एक्झिट घेत आहे शिर्डीमधनं.
रात्रभर प्रवास करून आले म्हणजे.
खूप दुःख वाटत होतं मला, पण मनात एकच इच्छा होती की जिथे साईबाबांनी मला पाच दिवसामध्येच दोनदा मी शिर्डीला आले तर परत एकदा मी नक्कीच येणार आहे, भले सहा महिन्यांनी का नसो, वर्षांनी का नसो, पण येणार तर आहेच. तर इथे बघू शकता असं आम्ही सगळ्यांनी रवाना केलं, म्हणजे रवाना झालो आम्ही शिर्डीपासून.
आज नेमका योगायोग आली आता जत्रेला.
इथे बघू शकता शिर्डी वही बुलाता है जिसे साई बुलाते हैं, और एक दिन हम ज़रूर आएंगे जिस दिन साई हमें ज़रूर बुलाएंगे. तर फायनली थांबलो एका डेस्टिनेशनला जिथे ब्रेकफास्ट करून घेतला, कारण परत त्र्यंबकेश्वर.